माननीय कपिल पाटील यांच्या हस्ते ई-कार्ट लोकार्पण सोहळा संपन्न. ई-कार्ट योजनेद्वारे शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ होईल. माननीय केंद्रीय पंचायतराज राज्यमंत्री श्री. कपिल पाटील. माननीय केंद्रीय पंचायतराज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते शेतकरी बचत गटांना ई-कार्ट लोकार्पण सोहळा दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी दिवे अंजूर, तालुका भिवंडी येथे संपन्न झाला. जिल्हा परिषद कृषी विभागामार्फत सेस फंडातून सन 2023-24 या आर्थिक वर्षात पद्मश्री सिंधुताई सपकाळ स्वाभिमान योजनेअंतर्गत बचत गट यांना ई-कार्ट पुरवणे ही नाविन्यपूर्ण योजना राबवण्यात येत आहे. जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत कृषी विभागातील ई-कार्ट योजनेचे काम संपूर्ण देशभर आदर्श ठरेल अशा पद्धतीने काम करण्याच्या सूचना माननीय मंत्री महोदय यांनी शेतकरी गटाच्या सदस्यांना केल्या. यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पादनात वाढ होईल. या योजनेअंतर्गत शेतकरी बचत गटांनी स्वतः पिकवलेला भाजीपाला थेट ग्राहकांपर्यंत विकण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे, ही आनंदाची बाब आहे. तसेच बचत गटांना स्वतःचे वाहन उपलब्ध झाल्याने वेळेची बचत होऊन स्वतःचा जास्तीत जास्त वेळ शेतीच्या व इतर कामासाठी देता येतील. वाहनामुळे दिवसभर भाजीपाला स्वच्छ व ताजा राहून भाजीपाला विक्रीचा पूर्ण मोबदला शेतकरी बचत गटांना होईल. शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेऊन विविध विभागांच्या योजनांचे अभिसरण करून शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा अशा सूचनाही माननीय मंत्री महोदय यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना दिल्या. अशा प्रकारच्या योजनांमुळे ग्रामीण अर्थकारणामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होऊन ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळण्यासाठी नक्कीच मदत होईल, असे मार्गदर्शन माननीय मंत्री कपिल पाटील यांनी उपस्थितांना केले. यावेळी माननीय कपिल पाटील यांनी सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी स्वतः शेतकरी गटाने पिकवलेल्या सेंद्रिय भाजीपाल्याची खरेदी केली.